सद्यस्थितीची जर परिस्थिती पाहिली तर हा जर तुम्ही मागच्या साईडला जी तटबंदी दिसते, तटबंदीच्या बाजूला जे तोफा ठेवण्याची जागा आहे त्याच्या बाजूला पूर्णपणे झाडं वाढलेली आहेत. त्याच्या बाजूला जे इमारती जे होत्या, ज्या पहिल्या तीन तीन चार चार मजलीचे जे त्यांनी घरं बांधलेली, त्या घराची काय काय जणांची गॅलरी होते, तिथं तुम्ही भिंत सुद्धा दिसते. आम्ही संबंधित बी एम सी अधिकाऱ्यांना भेटलो आणि बी एम सी अधिकाऱ्यांकडून आम्हाला असे उत्तर मिळाले की गडाच्या आसपासचे जे लोक आहेत ती लोक शौचालयासाठी गडाचा वापर केला करतात किंवा गडाच्या आतमध्ये व्यसन वगैरे करतात, दारू वगैरे पिण्याचं त्यांचं काम चालू असतं. गडावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे गडाचे बुरुज आहे, गडाची तटबंदी आहे, जिथे तोफा ठेवण्यासाठी जागा ठेवली जात असायची आणि त्या जागेमध्ये तुम्ही पाहू शकता जे अतिक्रमण करणाऱ्यांनी अक्षरशः तिथे खिडकी बनवलेली दिसून येते. खिडकी किंवा आपण गॅलरी पण म्हणू शकतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम प्रथमतः तुम्हा सर्वांचे आपल्या दुर्गसेवक सह्याद्रीच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहोत. काही दिवसा अगोदर आपण मुंबईमधील प्रसिद्ध ठिकाण मरीन ड्राईव्ह या ठिकाणी एक उपक्रम राबवला. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासावर आधारित प्रश्न आपण महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राबाहेरील युवकांना विचारले, पण आपल्याला त्या प्रश्नांची योग्य रीतीने उत्तरं भेटली नाही. पण काही युवक असेही भेटले की त्यांना त्या प्रश्नांची उत्तरं योग्य रीतीने देता आली आणि त्यांना तो इतिहास जाणून घेण्याची आवडही होती. आपण जो उपक्रम राबवला त्या उपक्रमाद्वारे ज्या युवकांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास माहीत नव्हता त्यांच्यापर्यंत दुर्गसेवक सह्याद्रीचे या यूट्यूब चॅनलमार्फत आपण तो इतिहास त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न होता. तर आता आपण आलो आहोत अशा ऐतिहासिक गडाला भेट देण्यासाठी. त्या गडाचं नाव ऐकताच महाराष्ट्रातील काय तर मुंबईमधील लोकांना सुद्धा माहीत नाही की हा गडकोट नेमकी कोठे स्थित आहे आणि सध्या त्या गडाची काय परिस्थिती आहे. आणि या दोन्ही प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी दुर्गसेवक सह्याद्रीच्या या यूट्यूब चॅनलद्वारे आपण घेऊन येत आहोत किल्ले श्री माहीमचा ऐतिहासिक माहिती देणारा ब्लॉग.
मुंबई शहरानजीक असलेल्या माहीम खाडीजवळील बेटावर वसलेला एक ऐतिहासिक आणि तितकाच दुर्लक्षित असा हा दुर्ग श्री माहीम. माहीम रेल्वे स्थानकापासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर स्थित आहे. या गडावर येण्यासाठी तुम्ही दुसरा पर्यायी मार्ग म्हणून बस अथवा तुमच्या खाजगी वाहनाने सुद्धा येऊ शकता. काही कारणास्तव हा दुर्ग गडप्रेमींसाठी बंद ठेवला आहे.
त्यामुळे गडप्रेमींनी सर्वप्रथम माहिती काढूनच गडाला भेट द्यावी.
माहीमच्या खाडीलगत बेटावरती वसलेला हा माहीम गडकोट आणि मा माहीम गडकोटाच्या दक्षिणेला वरळी शहर वसलेलं आहे आणि उत्तरेला वांद्रे म्हणजेच बांद्रा शहर वसलेलं आहे. तर ह्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की वरळी शहरानजीक असलेला वरळीचा किल्ला आणि वांद्रे शहर नजीक असलेला वांद्रे किल्ला या दोन्ही गडकोटांवरती लक्ष ठेवण्यासाठी माहीम गडकोटाचा उपयोग करण्यात येत असावा.
तर आज आपण आलो आहोत ऐतिहासिक वारसा लाभलेला अशा या माहीम गडकोटावर. सर्वप्रथम आपण त्या गडाची इतिहास जाणून घेऊया. काही दिवसांपूर्वी आमचे परममित्र मनोजदादा राहटाळ, जे दुर्गरत्न प्रतिष्ठान maharashtra राज्य नाशिक विभागाचे सदस्य आहेत, त्यांनी एक त्यांचं पर्सनल इंस्टाग्राम पेज ओपन केलं आहे. त्या इंस्टाग्राम पेज मार्फत ते अशा गडकोटांची माहिती देतात जे गडकोट सद्यस्थितीला दुर्लक्षित आहेत किंवा त्या माहिती कित्येक शिवभक्तांपर्यंत त्या गडांची माहिती पोहोचलेली नाही आणि त्या गडकोटांची माहिती प्रत्येक शिवभक्तांपर्यंत पोहोचवण्याचा ते प्रामाणिक प्रयत्न करतात. आणि त्याच पेजद्वारे या माहीम गडकोटाचा इतिहास त्यांनी पोस्ट केला होता. तर अशा इंस्टाग्राम पेजला तुम्ही नक्की फॉलो करा, कारण इंस्टाग्राम असू दे या यूट्यूब असू दे, या दोन्ही सोशल मीडियाद्वारे असे खूप असे युजर्स असतात जे असे खूप ब्लॉग्स बनवतील, रील्स बनवतील आणि त्यामार्फत ते स्वतःची प्रसिद्धी करायला बघतात. त्याच्यामार्फत ते स्वतः अंगप्रदर्शन करू दे या अश्लील प्रकारचे रील्स बनवू दे किंवा सध्या स्थितीत चालू असलेले ट्रेंड्स बनवू दे, पण त्या इंस्टाग्राम पेजेसला की यूट्यूब चॅनल्सला खूप असे महाराष्ट्रातीलच असू दे किंवा बाहेरचे असू दे, ते प्रस खूप प्रतिसाद देतात मोठ्या प्रमाणात. पण जे यूट्यूबर्स असतात किंवा जे इंस्टाग्रामर्स असतात, जे त्या सोशल मीडियाद्वारे आपली ऐतिहासिक माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना योग्य असा प्रतिसाद मिळत नाही. तर तुम्ही सर्वांना एकच माझी विनंती आहे की जे यूट्यूब चॅनल्स किंवा जे इंस्टाग्राम आहेत, जे इंस्टाग्राम युजर्स आहेत, जे त्यांच्यामार्फत आपला ऐतिहासिक वारसा तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, तर त्यांना प्रतिसाद देणं हे तुमचं आद्य कर्तव्य आहे. तर ते तुम्ही करावं हीच तुम्हाला नम्र विनंती. तर माहीम गडकोट म्हटलं तर शक्यतो सर्वांना कोणाला माहिती नाहीये. तर अशाच दुर्लक्षित गडकोटांची आणि शिवशंभू छत्रपतींचा इतिहास तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलची निर्मिती केली आणि या यूट्यूब चॅनलमार्फत आपण कित्येक गडकिल्ल्यांची आणि माहिती त्याचप्रकारे आपण उपक्रम राबवले आणि त्याच चॅनलमार्फत आपण या माहीम गडकोटाला भेट देण्यासाठी आलो आहोत आणि या गडाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तर इतिहास सांगायचं म्हटलं तर थोडक्यात तर चौदाव्या शतकामध्ये इतिहासाच इतिहास आचार्य कैलासवासी विका राजवाडे यांनी महिकावती नावाची बखर लिहिली.
ज्या बखरीमार्फत आपण हा इतिहास तुमच्यामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की महिकावती म्हटलं तर नक्की काय, तर महिकावतीचा अर्थ असा होतो की माहीम. माहीम म्हटलं की सर्वांना विचार पडला की मुंबईमध्ये स्थित असलेला माहीम शहर किंवा माहीम प्रदेश, तर तसं नसून पालघर जिल्ह्यातील केळवे नजीक असलेला माहीम, केळवे नजीक असलेला माहीम या माहीम मार्फतच तिने ही बखर लिहिली आणि त्या बखरीमध्ये ज्या गडकोटाचा इतिहास आपल्याला आढळून येतो आणि त्याच्यामार्फत आपल्याला तुमचा पुढचा इतिहास तुम्हाला मी सांगणार आहे. इतिहासकारांच्या मते माहीम गडकोटाची जी बांधणी केली गेली ती अंदाजे इसवी सन अकराशे चाळीस ते इसवी सन बाराशे एक्केचाळीस या दरम्यान केली गेली. माहीम गडकोट म्हटलं तर ह्या प्रदेशामध्ये दोन गडकोट येतात. पहिला म्हटलं तर मुंबईमध्ये स्थित असलेला माहीम गडकोट आणि दुसरा म्हटलं तर पालघर जिल्ह्यातील केळवे माहीम गडकोट. आता या माहीम गडकोटाचा जो इतिहास सुरू झाला तो पालघर जिल्ह्यापासून सुरू झाला. तो कसा म्हटलं तर पालघर जिल्ह्यामधील केळवे माहीम या प्रदेशामध्ये बिंबराजाची सत्ता होती आणि ती सत्ता जेव्हा शिलाहारांनी नष्ट केली ती म्हणजे तो एक थोडक्यात बोलायला गेलं तर त्यांची पहिली राजधानी होती आणि ती राजधानी नष्ट झाल्यावर बिंबराजा मुंबई प्रदेशाकडे वळला आणि त्यांनी या माहीम गडकोटाच्या परिसराजवळ त्याची दुसरी राजधानी स्थापन केली आणि त्याच्यानंतर हा प्रदेश त्याच्या आधिपत्याखाली आला. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला पडला असेल की बिंबराजा म्हटलं तर कोण, त्याच या राजाचं नाव तर तुम्ही पहिल्यांदाच ऐकताय. तर या राजाचा इतिहास गुजरातपासून सुरू होतो. गुजरातमध्ये एक सुप्रसिद्ध राजा जे त्या काळातले होते त्यांच्यातले गोवर्धन बिंब राजा यांचा भाऊ प्रताप बिंब, हे त्याला आपण बिंब म्हटलो, म्हणजे त्याला आपण बिंब राजा असं म्हटलं जातं. तर गोवर्धन बिंब राजा याने त्यांचा भाऊ प्रताप बिंब याला उत्तर कोकण स्वारीवर अकराशे अडतीस साली पाठवलं आणि त्या स्वारीमध्ये त्यांनी मुंबईमधील बहुतांश प्रदेश त्याच्या आधिपत्याखाली आणला आणि त्याचपैकी आपण हा जो पाहत आहोत तो माहीम गडकोट. जेव्हा बिंब राजा केळवे माहीम इथून येऊन इकडे त्यांनी दुसरी राजधानी त्याची इथे स्थापन केली आणि त्याच्यानंतर अशी कित्येक वर्ष बिंब राजघराण्याची या माहीम गडकोटावर वर्चस्व राहिले. परंतु आता प्रश्न पडला असेल खूप जणांना की आता इथंच इथेच संपला का, तर नाही. तर या इतिहासाचा पुढे काय झालं तर पंधराशे सोळामध्ये पोर्तुगीज अधिकारी द्वाम होवा दे मोनो, नाव लक्षात ठेवा, द्वाम होवा दे मोनो या पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी माहीमच्या खाडीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर त्यांनी या गडावर हल्ला करून हा गड पोर्तुगीजांच्या ताब्यात घेतला. आता याच्या पुढे गुजरातचे अली शहा आणि पोर्तुगीजांमध्ये खूप चकमकी झाल्या, परंतु या चकमकीनंतर सुद्धा पुन्हा एकदा पोर्तुगीजांनी पंधराशे चौतीस साली हा गड त्यांच्या ताब्यात घेतला. याच्या पुढे आपण सांगायला गेलो तर सोळाशे एकसष्ट मध्ये पोर्तुगीजांनी राजकन्येच्या लग्नामध्ये इंग्लंडचा दुसरा चार्ल्स याला हा किल्ला हुंडा म्हणून त्याच्या ताब्यात दिला. पोर्तुगीजांकडून जेव्हा हा किल्ला एक हुंडा म्हणून इंग्लंडच्या दुसऱ्या चार्ल्सला मिळाला त्याच्यानंतर पोर इंग्रजांचा कमांडर थॉमस ग्रँथम याने सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये या गडाची पुनर्बांधणी केली आणि त्याच्यानंतर पोर्तुगीजांनी पुन्हा एकदा गडावर वर्चस्व स्थापन करण्यासाठी खूप हल्ले केले, परंतु ते हल्ले इंग्रजांनी परतावून लावले.
त्याच्यानंतर पोर्तुगीज आणि मराठे हे जे दोन त्यांचे शत्रू होते जे इंग्रजांचे, त्यांच्यापासून संरक्षण मिळवण्यासाठी हा गड खूप महत्त्वाचा आहे हे त्या ब्रिटिशांना किंवा त्या इंग्रजांना माहिती होतं. म्हणून त्यांनी या गडावर कित्येक वर्ष आपलं वर्चस्व गाजवलं किंवा त्यांची सत्ता त्यांनी इकडे स्थापन केली. पुढे मराठे आणि इंग्रज यांच्यामध्ये सतराशे ऐंशीच्या दरम्यान अनेक युद्ध झाली आणि ते युद्धामध्ये मराठ्यांनी खूप असे प्रयत्न केले की या गडावर आपले सत्ता स्थापन करावी, परंतु त्यांच्या त्यांना त्याच्यामध्ये अपयश आलं आणि इंग्रजांनी या गडावर असे अनेक वर्ष म्हटलं तर भारत देश स्वतंत्र होईपर्यंत या गडावर त्यांनी वर्चस्व स्थापन केलं. म्हटलं तर सतराशे ऐंशी ते एकोणीसशे सत्तेचाळीस या दरम्यान इंग्रजांच्या गडावर राज्य स्थापन होतं. याच्या पुढे आपण बघायला गेलो तर या पूर्ण ऑल ओव्हर इतिहासावर आपण जर बघायला गेलो तर या गडावर कित्येक अशा राजवटांनी आपलं राज्य स्थापन केलं. सर्वात पहिलं बिंबराजा, त्याच्यानंतर इंग्रज, पोर्तुगीज आणि काही कालावधीसाठी का नाही म्हणायला गेलो तर सतराशे सत्तर ते सतराशे ऐंशी मध्ये झालेल्या युद्धामध्ये आपण म्हणू शकतो की मराठ्यांची थोड्याशा कालावधीसाठी की नाही पण या गडावर सत्ता होती. ते आपण या इतिहासाद्वारे किंवा त्या लिहिलेल्या म महिकावती बखराद्वारे आपण सांगू शकतो. आतापर्यंत आपण पाहिला माहीम गडकोटाचा संपूर्ण इतिहास. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर हा आपल्या भारत देशाच्या आधिपत्याखाली हा गडकोट आला, पण एकोणीसशे सत्तेचाळीस ते आतापर्यंत या गडाची परिस्थिती काय आहे ती तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला समजेलच. या गडावर एकेकाळी काही जणांना जर तुम्ही माहिती घेतली असेल किंवा जर तुम्ही न्यूज चॅनल्स बघत असाल तर तुम्हाला लक्षात आले असेल की या गडावर एकेकाळी दोन ते तीन मजली इमारती होत्या किंवा चाळी म्हणू शकतो. तर त्या चाळी इतक्या उंच होत्या की पूर्णपणे गडाचे अवशेष नष्ट झालेले आहेत. गडाचे जे बुरुज आहे ते तटबंदी असते ते पूर्णपणे नष्ट झालेली आहे. गडावर अक्षरशः तुम्ही आतमध्ये जर प्रवेश केला असता त्या काळात तर दोन घरांच्या मध्ये इतकं कमी अंतर होतं की सूर्याचा प्रकाश सुद्धा त्या गडावर पडत नव्हता, एवढी त्या गडावर अतिक्रमण झालं होतं. आता या अतिक्रमण म्हटलं तर एक तुम्हाला थोडक्यात सांगायला गेलं तर जे दुर्ग संवर्धन करतात किंवा गड संवर्धन करतात ज्या संस्था असतात त्यांना एवढं माहितीच असेल की एखाद्या गडावर एखाद्या वास्तूचं जर संवर्धन करायचं किंवा त्या वास्तूला जर पुढे आपल्याला चांगल्या पद्धतीत सुस्थितीत आणायचं असेल तर आपल्याला त्यासाठी पुरातत्व खात्याची परमिशन घ्यावी लागते. पण पुरातत्व खातं काय म्हणतं की एखाद्या शिवकालीन किंवा ऐतिहासिक वास्तूला तुम्ही हात लावू शकत नाही किंवा त्या वास्तूचं तुम्ही संवर्धन करू शकत नाही, त्याला तुम्हाला परवानगी नाहीये. पण एवढ्या मोठ्या गडावर एवढं मोठं अतिक्रमण झालं, या अतिक्रमणाकडे पुरातत्व खातं दुर्लक्ष करत होतं की त्याच्यावर कारवाई करण्यासाठी ते काय बोलतात त्याच्यासाठी ते तयार नव्हते किंवा ते त्यासाठी घाबरत होते. हा प्रश्न तुम्हाला सर्वांना पडलाच असेल. पण या गडाची तुम्ही सद्यस्थितीची जर परिस्थिती पाहिली, हा जर तुम्ही मागच्या साईडला जी तटबंदी दिसते, तटबंदीच्या बाजूला जे तोफा ठेवण्याची जागा आहेत त्याच्या बाजूला पूर्णपणे झाडं वाढलेली आहेत. त्याच्या बाजूला जे इमारती जे होत्या ज्या पहिल्या तीन तीन चार चार मजलीचे जे त्यांनी घरं बांधलेली त्या घराची काय काय जणांची गॅलरी होते, तिथे तुम्ही भिंत सुद्धा दिसते. त्या गडाचा जर तुम्ही दरवाजा बघितलात तर दरवाजा इतका शिवकालीन आहे किंवा ते इतका त्या काळातला बिंबराजाच्या काळातला जो बांधकाम आहे ते तुम्हाला क्लिअरली चांगलं दिसून येतोय. त्या गडाचं पूर्ण काही परिस्थिती आता सद्यस्थितीला काय आहे, गडाचा जो दरवाजा आता सद्यस्थितीला बंद करण्यात आला आहे बी एम सी तर्फे, त्याबद्दल तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे.
गडाचा जो दरवाजाच्या बाजूचे जे तुम्हाला तोफा टाकण्याच्या जागा आहेत तिथं तुम्हाला क्लिअरली दिसत असेल की गडाच्या इमारती होत्या, त्या इमारतीचे दरवाजे असू दे आणि त्या बा-, मागच्या बाजूला जो तटबंदी आहे त्या मागच्या बाजूला जे, अं, तोफा ठेवण्याच्या जागा आहेत त्या ठिकाणी अक्षरशः तुम्हाला सांगण्यासाठी सांगताना दुःख होतंय की ज्यांनी कोणी या गडावर अतिक्रमण केलं होतं त्या अतिक्रमण करणाऱ्यांनी त्या गडा जे बुरुजाचे जे तोफा ठेवण्याची जागा आहे तिथं अक्षरशः शौचालयाच्या पाईपलाईन सोडल्या होत्या. तर ही जी परिस्थिती पाहून खरंच खूप दुःख होतं की ज्या काळामध्ये आपल्या मराठ्यांनी या गडासाठी किती प्रयत्न केले या मराठी सत्ता स्थापन करण्यासाठी, त्या गडाची आता सध्याची परिस्थिती पाहून खूप दुःख होतं. तर गडाची परिस्थिती जी आता आपण पाहतोय ती इतकी दयनीय आहे किंवा ती पाहताना आपल्याला इतकं दुःख होतं की हा जो आता आपण आलो आहोत तो गडाचा प्रवेशद्वार आहे, जो मेन प्रवेशद्वार आपण म्हटलं जातो. त्या गडाच्या प्रवेशद्वाराच्या वरती तुम्ही पाहू शकता जे बांधकाम आहे ते कितकी अप्रतिम बांधकाम आहे, जे बांधकाम सध्या स्थितीमध्ये कोणी करू शकत नाही. आणि अशा गडाची जी परिस्थिती सध्या स्थितीत बघायला गेलो तर खूप दयनीय आहे. आणि थोडं आपण पुढे आलो तर हा जो गेट लावलेला आहे बी एम सी तर्फे, कारण आता सध्या त्यांचं काम चालू आहे. आतमध्ये बघायला गेलो तर आपण ही जी रचना आहे, जे आतमध्ये मेन गेटची रचना आणि इथून जे, अ, आपल्या डाव्या साईडला जर बघितलं तर गा-, गडाच्या आतमध्ये जाण्यासाठी तो छोटासा प्रवेशद्वार आहे. जो आतमध्ये जी खोली दिसेल ती इतकी भव्य दिव्य आहे, तर त्याच्यावरून एवढं समजून येतं की गडाचे जे, अ, राखण करण्यासाठी जे गडाचे जे, अ, सर्वात पहिले जे, अ, सेवेकरी असतात त्यांचा तिथे बसण्याची किंवा त्यांना तिथे राहण्याची तिथे जागा असावी. गडावर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे गडाचे बुरुज आहे, गडाची तटबंदी आहे, जिथे तोफा ठेवण्यासाठी जागा ठेवली, अ, जात असायची आणि त्या जागेमध्ये तुम्ही पाहू शकता जे अतिक्रमण करणाऱ्यांनी अक्षरशः तिथे खिडकी बनवलेली दिसून येते. खिडकी किंवा आपण गॅलरी पण म्हणू शकतो, अशा प्रकारे त्यांनी हवेशीर गॅलरी म्हणू शकतो, असं त्यांनी या गडावर अतिक्रमण केलेलं आहे. ते पाहून इतकं वाईट वाटतं की गडाच्या पूर्णपणे तटबंदीवर त्यांनी प्रत्येक ज्या ठिकाणी तोफा ठेवण्याची जागा आहे त्या प्रत्येक ठिकाणी त्यांनी काही ना काही रचना बांधून ठेवल्या आहेत, जेणेकरून या गडाची पूर्णपणे जे, अ, ऐतिहासिक जे अवशेष आहेत ते पूर्णपणे नष्ट होतील. आता आपण दाखवल्याप्रमाणे गडाची जी परिस्थिती आहे, ज्या गडावर कित्येक राजवटींनी राज्य केलं त्या गडावर आता जे अतिक्रमण होतं ते आता काढण्यात आलंय. ते कसं म्हटलं तर या पूर्णपणे कारवाईचं जे श्रेय आहे ते आपण दिलं तर खरं म्हटलं तर गडदुर्ग रक्षण समितीला म्हट-, देऊ शकतो. कारण आपण बोलतो ना, आवाज उठवल्याशिवाय रिझल्ट भेटत नाही, याचं एक खरं उदाहरण. कारण जेव्हा गडदुर्ग रक्षण समितीने आवाज उठवला त्याच्यानंतर या गडावर कारवाई झाली, कारण परंतु त्याच्या आधी ना सरकारचं या गडाकडे लक्ष होतं ना पुरातत्व खात्याचं लक्ष होतं आणि दोघांकडूनही इथे कोणत्याही प्रकारची कारवाई दिसून आली नाही. परंतु जेव्हा या परिस्थितीच्या विरोधात गडदुर्ग रक्षण समिती या, अं, समितीद्वारे आवाज उठवला गेला त्याच्यानंतर या गडाचं जे, अं, अतिक्रमण आहे ते हटवलं गेलं. ते कसं म्हटलं तर तत्कालीन, अ, जे, अं, पर्यटन मंत्री आहेत जे श्री मंगल प्रभातजी लोढा यांना गडदुर्ग रक्षण समितीने निवेदन पत्र दिलं आणि त्या निवेदन पत्राद्वारे या गडावरचं अतिक्रमण लवकरात लवकर हटवावं अशी विनंती सुद्धा केली गेली. आणि त्या विनंतीनंतर लगेचच मंगलप्रभातजी लोढा यांनी कारवाई केली आणि गडा गडावरचं सगळं अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन, कारण असे जर कारवाई केले तर लवकरच आपले गडकिल्ले अशा अतिक्रमणामधून मुक्त होतील. पण याच्यानंतर थोडक्यात सांगायला गेलं तर ही जी कारवाई आहे ती अंदाजे तीन एप्रिल एप्रिल म्हटलं तर एप्रिल महिन्याच्या आसपास दोन हजार तेवीस रोजी करण्यात आली आणि आत्ता नाही नाही म्हणून तर एक वर्ष उलटून गेला तरीसुद्धा गडाचे दरवाजे बंद करण्यात आलेले. आम्ही संबंधित बी एम सी अधिकाऱ्यांना भेटलो आणि बी एम सी अधिकाऱ्यांकडून आम्हाला असे उत्तर मिळाले की गडाच्या आसपासचे जे लोक आहेत ती लोक शौचालयासाठी गडाचा वापर केला करतात किंवा गडाच्या आतमध्ये व्यसन वगैरे करतात, दारू वगैरे पिण्याचं त्यांचं काम चालू असतं आणि त्या कारणामुळे आम्ही या गडाचा दरवाजा बंद ठेवलेला आहे, जो पूर्णपणे बंद असतो. फक्त या आसपासचा जो जे गार्डन एरिया तो चालू असतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे, माझी सरकारला माझी एवढीच विनंती आहे आणि पुरातत्व खात्याला एवढीच विनंती आहे की हे गडाचं जे पावित्र्य आहे ते लवकरात लवकर तुम्ही आणावं, गडाचं सुशोभीकरण करावं आणि गड सर्व शिवभक्तांसाठी आणि सर्व गडप्रेमींसाठी लवकरात लवकर खुला करावा, ही तुम्हाला नम्र विनंती. धन्यवाद.